नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. बातमी आहे रविभाऊ गरुड यांनी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळे यांना राज्य सरकारने दिलेल्या समाजभूषण पुरस्काराच्या संदर्भातली. रविभाऊ गरुड हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समिती या समितीचे ते पदाधिकारी आहेत. तसेच बुद्धिस्ट कल्चरल या संस्थेचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. आंबेडकरी चळवळीतील लढाऊ कार्यकर्ते, ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळे यांना त्यांच्या आजवरच्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मान केला आहे. या निमित्ताने रविभाऊ गरुड यांनी त्यांना बोलावून त्यांच्या पाठीवर हात ठेवून त्यांना मायेनं त्यांचं डोकं आपल्या छातीवर ठेवून तानाजी कांबळे यांचं खास अभिनंदन आणि कौतुक केलं आहे. याबाबत बोलताना ते म्हणाले, आमचे मित्र तानाजी कांबळे हे अनेक वर्ष चळवळीमध्ये काम करीत आहेत. पत्रकारितेमध्ये आणि सामाजिक कार्यामध्ये त्यांचं काम मोठं आहे. त्यांचा संघर्ष, त्यांचे कठोर परिश्रम, त्यांचे योगदान हे गेली 25-30 वर्ष आम्ही जवळून पाहत आहोत. त्यांच्या कठोर परिश्रमाची आणि योगदानाची राज्य सरकारने योग्य पद्धतीने दखल घेतली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं, एका प्रामाणिक कार्यकर्त्याचा गौरव केला. याबद्दल आंबेडकरी चळवळीमध्ये समाधान आणि आनंद व्यक्त करण्यात येत असल्याचे रविभाऊ गरुड यांनी सांगितले. माध्यमांशी बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीचे पदाधिकारी आणि बुद्धिस्ट कल्चर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष रविभाऊ गरुड काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. नुकताच महाराष्ट्र शासनाने समाजभूषण पुरस्कार जाहीर केला आणि दिला. त्याच्यामध्ये आंबेडकर चळवळीमध्ये गेले 30-35 वर्षापासून कोकणामध्ये असणारा आमचा कोकणी माणूस, आदरणीय सन्माननीय पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार आणि काला आरेला का करणारा माणूस तानाजीराव कांबळे हे आमचे मित्र आहेत. खरं पाहायला गेलं तर आयुष्यामध्ये काही जरी कमवलं नसलं तर एक समाजभूषण पुरस्कार आंबेडकर चळवळी मिळाला पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि महाराष्ट्र शासनाने खरोखरच तानाजी कांबळे यांना आज पुरस्कार देऊन यथोचित सत्कार केला. मी तर म्हणेल पूर्ण आंबेडकर चळवळ आणि सध्या बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करणारे जे लोक आहेत, जे बौद्ध धर्मीय लोक आहेत, ते सुद्धा आज तानाजीराव कांबळे यांना पुरस्कार मिळाले एकदम आनंदित झालेले आहेत. आणि म्हणूनच आज बुद्धिस्ट कल्चर असोसिएशनचे अध्यक्ष मी स्वतः रविभाऊ गरुड, माझ्यासोबत माया कदम, सचिन गायकवाड, सगळी मंडळी आज त्यांचा सत्कार करण्यासाठी मी काल त्यांना विचारलं, ते म्हणाले भाऊ मी येतो. आणि खरोखरच तो माणूस प्रेमळ आहे, तोंडावर एक आणि ओठावर एक असं नाही, पोटात एक सॉरी, तो बिंदास बोलणारा असा आमचा मित्र आज त्यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समिती चैत्यभूमी याच्या वतीने सुद्धा मी त्यांना खरोखर या ठिकाणी त्यांचं आभार, त्यांचा सत्कार करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान. Thank you. Okay okay. जय भीम.
नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.